नमस्कार श्रोते हो. श्रोते हो, अकोला प्रसूती व रोग संस्था महाराष्ट्र व भारतीय प्रसूती स्त्रीरोग संघटनेद्वारा प्रायोजित आजच्या या कार्यक्रमामध्ये आज आपण डॉक्टर आशा निकते यांना आमंत्रित केलेलं आहे. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
आज आपण किशोरावस्था याविषयी मॅडमकडनं जाणून घेणार आहोत. मॅडम, सर्वप्रथम अगदी प्राथमिक प्रश्न जो आहे तो म्हणजे किशोर वय म्हणजे काय?
किशोर वय म्हणजे कसं आहे की रम्य बालपणापासनं जबाबदार तारुण्यात पदार्पण करणे.
हं, हं, हं.
एकाच वेळी शारीरिक, मानसिक आणि लैंगिक बदलांना आपण अचानक समोर जातो. तसंच ह्याच्यासाठी आपल्याला माहिती होणं का गरज आहे, कारण ही वाट जितकी सुंदर असते तितकीच ती निसरडी पण असते.
हं, हं, हं.
पण ही वाट निसरडी न राहता सुखमय व्हावी म्हणून ही शास्त्रीय माहिती घेणं अत्यंत आवश्यक आहे.
अतिशय महत्त्वपूर्ण असा विषय आज आपण चर्चेसाठी घेतलेला आहे. किशोरावस्थेमध्ये वाढणारा संभ्रम म्हणजे काय सांगू आपण?
कारण यावेळेस काय होतं की आपल्या शरीरामध्ये आणि मनामध्ये नको ते विचार येतात आणि आपल्याला हेच कळत नाही की हे चांगलं आहे किंवा नाही.
हं, हं, हं.
जसं शारीरिक बदल जे होतात, आपली उंची एकदम अगो बाई तू तो रोड दिसायला लागलीस, उंच झालीस, अशा शारीरिक आपल्याला म्हणजे मिळतात की बुवा तुझ्यात बदल झाला.
हं.
मग हळूहळू तिच्या ब्रेस्टमध्ये वाढते तिचं, त्यानंतर चेहऱ्यावरती थोडेसे पिंपल्स पण येतात आणि मग म्हणजे बगलेत, गुप्तांगावरती केस यायला सुरुवात होतात.
हं, हं, हं.
त्यामुळे आता हे काय होतं आहे, थोडा पांढरा स्राव पण जातो आणि तिला वाटतं हे काय सुरू आहे, कारण आई हे सांगत नाही जोपर्यंत होत नाही तोपर्यंत.
हं, हं, हं.
आधी आई सांगत नाही की तुझ्यात असे असे बदल होणार आहेत, किंवा तिला शास्त्रीय माहिती मिळत नाही आणि सोशल मीडिया तुम्हाला नीट माहिती देईल याची खात्री नाही आहे.
खात्रीने. वयात आली मुलगी असं आपण म्हणतो. हा मुलगा वयात येतो आहे आणि हे शब्द कानावर पडले की मुलं आणखीन चिलबिचिल त्यांचं मन होतं. तर वयात येणं म्हणजे काय हे आपण त्यांना सांगूया.
तर की शारीरिक, मानसिक आणि लैंगिक हे तीन बदल एकाच वेळेस सुरू होतात आणि याची पूर्वकल्पना त्यांना माहीत नसतं की हे नॉर्मल आहे का ॲबनॉर्मल आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
जसं मुलींना व्हाईट डिस्चार्ज आलाच पाहिजे, त्यांच्या ब्रेस्ट वाढल्याच पाहिजे, हे नॉर्मल आहे, पण हे त्यांना सांगणार कोण?
हं, हं, हं.
पण हे नॉर्मल आहे. युज्वली हा बदल तुमचा 10व्या वर्षापासून तर 14व्या वर्षापर्यंत सुरू झाला पाहिजे.
पण मला जर 10व्या वर्षी झालं तर मला समजत नाही, मी तर 14 वर्षाची नाही आहे. मुलांचंही तसंच आहे. काही मुलांना दाढी वगैरे मिशी लवकर येते, काही मुलांना उशिरा येते. आणि ज्यांना नाही आली ते त्यांनासुद्धा काळजी वाटते, ज्यांना आली ते तोंडावरती हात ठेवतात. म्हणजे त्यांची जी स्त्री होण्याची किंवा पुरुष होण्याची जी प्रक्रिया सुरू झाली असते त्याच्याबद्दल त्यांना लपवावं का सांगावं, लपवावं का सांगावं हे कळत नाही.
याला वयात येणं म्हणजे आपण सांगू शकतो. मॅडम, हे जे प्राथमिक आणि बाह्य बदल आहे याच्यामधले फरक बारकावे आपल्याला सांगता येतील का?
हो, म्हणजे स्त्रियांमध्ये आपण बोलू जास्त तर स्त्रियांमध्ये काय होतं की तिची म्हणजे उंची तर वाढतेच आणि तिच्या ब्रेस्ट वाढायला सुरुवात होतात. त्यानंतर तिच्या बगलेमध्ये थोडे थोडे केससुद्धा यायला लागतात. विशेषतः तिचा आकार आता 36, 28, 36 याकडे जाणार असतो. म्हणजे चेस्ट मोठी होते, कंबर बारीक होते आणि नितंब थोडेसे मोठे होतात. तर जे स्त्रियांसाठी असतं 36, 28, 36, कारण स्त्रियांचा आकार तसा असतो. पुरुषांचा आकार मात्र सरळसोट असतो. हा बदल झाल्यामुळे ती जरा थोडी, आणि विशेष म्हणजे काय, चेहऱ्यावरती थोडासा चमक पण येते, पण आरशात पाहता पाहता कधीतरी चेहऱ्यावरती पिंपल येतो, घाम खूप येतो, टेन्शन पण खूप येतं आणि काही काही लोकांना ते अतिप्रमाणात होतं. त्यामुळे ती म्हणते तिला नाही आहे मला का, आणि एकमेकांशी त्या तुलना करतात आणि मग समजत नाही, कारण केस आले तर मग कधी दिसतात ते बगलेतले केस. समजा स्लीवलेस वापरलं एखाद्या वेळेस की बाथरूममध्ये गेलं तर त्यांना असं वाटते काय होतं आहे मला, कारण त्यांना शास्त्रीय माहिती माहीत नसल्यामुळे ते कन्फ्यूज होतात. एकदा त्यांना जर माहीत झाली तर ते ॲक्सेप्ट चांगलं करतील आणि ते संभ्रमावस्थेत नाही राहणार.
तर आपला आजच्या कार्यक्रमामधला उद्देशच हा आहे की ही सगळी शास्त्रीय माहिती जी आहे ती या सर्व किशोरवयीन मुलामुलींपर्यंत पोहोचावी आणि त्यांचा जो संभ्रम आहे तो दूर व्हावा, त्यांना भीती वाटू नये, त्यांना योग्य ती माहिती मिळावी. आणि श्रोते हो, एक लक्षात घ्या, आपल्याला या आपल्या मुलांबद्दल, किशोरावस्थेतली जी मुलं आहेत त्यांच्याबद्दल जर काही समस्या वाटते आहे किंवा एखादा प्रश्न तुम्हाला सतावतो आहे, भेडसावतो आहे, तर तुम्ही डॉक्टर आशा निकते जे आहेत तर त्यांच्याशी व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधू शकता आणि तुमच्या समस्येवरती उत्तर तुम्हाला नक्की मिळेल. त्यासाठी तुम्ही मॅडमचा मोबाईल नंबर जो आहे, व्हॉट्सअप नंबर म्हणूया आपण, तो नोट डाऊन करून घ्या, 9823069955 या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे, तुमच्या समस्येचं उत्तर तुम्हाला नक्की मिळेल. मॅडम, आपण आणखीन हे सांगूया की ही किशोरवयीन वय जे आहे हे समस्यांनी भरलेलंच असतं जणू काही, तर थोडंसं आपण त्यांना कसं आपण हे करू शकू की बाबा ह्या समस्या नाही आहेत खरं तर?
नाही, खरं सांगू का, यावेळेस दोन्ही तिन्ही असतात ना, शारीरिक, मानसिक आणि लैंगिक, तिन्हींची गरज असते. पण त्याच्यातली माहिती आपल्याला माहीत नसते आणि त्यामुळे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो मानसिक भाग. कोणावर विश्वास ठेवून कोणावरती विश्वास ठेवू नये, कारण दोन ओळखीत असलेला विरुद्ध लिंगी आपल्याला आवडायला लागतो आपल्या आईवडिलांपासून. तर ही जी मानसिक वादळ असतात ही कशी ओळखायची ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे कसं आहे की आपल्याला मुलांबद्दल आणि प्रत्येक मुलीच्या मनामध्ये असतं की माझा राजपुत्र किंवा राजकन्या अशी यावी, पांढऱ्या घोड्यावर बसून यावी, पांढरे शुभ्र कपडे असावे, हे सगळे मानसिक वादळ सुरू होतात. पण हे चुकीचं आहे का बरोबर आहे हे कळत नाही. ह्या सगळ्या भावना मुलांना येणारच, पण त्याच्याकडे गंमत म्हणून पण बघावं, ते विसरून जावं.
म्हणजे हे जे
दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आई सांगते हे काम कर, मी नाही करत, म्हणजे असा एक बेजबाबदारपणा असतो, कोणाचं ऐकायची तयारी नसते.
म्हणजे हे जे स्वप्नाळू वय आहे त्याच्यामध्ये जर तुम्हाला कोणी डिस्टर्ब करतंय, काम सांगतंय किंवा ते नकोसं वाटतंय, तर थोडंसं पालकांनी पण ते समजून घ्यावं, मुलांनी पण ही शास्त्रीय माहिती ऐकून समजून घ्यावं की नाही आपल्याला थोडं स्वप्नाळू वय आहे पण चुका होता कामा नये.
ते नकोसं वाटतं.
आपण समस्यांविषयी बोलत होतो मॅडम आपण या रेकॉर्डिंगच्या आधी, तेव्हा तुम्ही मला 4 स्टेप्स सांगितल्या होत्या, तर मला असं वाटतं त्या थोड्या आपण नमूद कराव्या मुलांसाठी की कुठलंही जे वाटतं कोणावर विश्वास ठेवावा न ठेवावा, तर त्यासाठी त्या खूप महत्त्वाच्या वाटल्या मला.
हो, म्हणजे कसं आहे की आपण कुठलीही गोष्ट करताना जसं तलावामध्ये बदक पण असतो आणि राजहंस पण असतो. राजहंस कसा आहे की तो छान निवडून निवडून शिंपल्यातलेच मोती खातो, तो बाकी नाही खात. बदक काय जे मिळेल तो एका पायावरती उभा राहतो, बगळासुद्धा, आणि ते काही खातात. तर सर्वांनी राजहंस व्हावं, त्यासाठी त्यांनी 4 गोष्टी लक्षात ठेवाव्या. सर्वप्रथम, ही गोष्ट करायला मला आवडते का? हो. माझ्या आईवडिलांना आवडते का? नाही. समाजात मला सगळे म्हणतात, नावं ठेवतील का, हा तुमचा मुलगा, ही तुमची मुलगी अशी वागते. आणि चौथी, मी कोणाला मानसिक किंवा शारीरिकरित्या छळते आहे का, माझ्या आईवडिलांना, माझ्या मित्रमैत्रिणींना, कोणाला. जर असे 4 विषय कुठलाही तुम्ही जा, शाळेत जायचं आहे, मला शाळेत जायला आवडतं, माझ्या आईवडिलांना आवडतं, समाजात म्हणतात या शाळेत तिला ॲडमिशन मिळाली, आणि सगळे आणि सगळ्यांना किती आनंद होतो की बा माझी मुलगी किंवा माझा मुलगा इतका छान आहे.
किती छान,
ह्या गोष्टी कराव्या.
हो ना, एखाद्या वेळेला तुम्हाला वाटतं की चोरून चित्रपट बघायला जावा, तर मला आवडतं का? हो. आई-वडिलांना आवडतं का? नाही. इतर कोणी बघितल्यावर त्याची कंप्लेंट करणार आहेत का? हो. म्हणजे ह्या प्रश्नांची उत्तरं शोधावीत आणि आपल्याला कळत आहे ना, माझं वय स्वप्नाळू आहे, मला सगळंच आवडतंय, पण आईला आवडणार नाही, बाबांना आवडणार नाही आणि ते म्हणूनच योग्य नाहीये कदाचित. आणि ह्या 4 स्टेजमधनं ह्या मुलांनी जावं, थोडासा शोध घ्यावा आणि मग निर्णय घ्यावा एखादी गोष्ट करताना.
आणि आणखी यांना एक प्रश्न असतो, ह्यांना राग फार पटकन येतो.
हं, हं, हं. हं, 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 हं.
जेव्हा आपल्याला खूप राग येतो तर त्या रागामध्ये ते काहीही करून बसतात. तुम्ही बघत असाल ना किती मुलांचं काय काय करतात ते, रागात काही करतात.
हं, हं, हं.
तर या वयात रागावरती नियंत्रण करणं आवश्यक आहे. थोडक्यामध्ये आजकाल मेडिटेशन आजकाल खूप छान शिकवतात लोकांना, किंवा आपला श्वास 10 वेळा मोजावा तर तुमचा राग शांत होतो.
हां, हां, हां.
कारण आम्हाला कुणाचं ऐकायचं नसतं, कुणाचा उपदेश नको असतो.
हं, हं, हं.
आणि काही झालं तर मग आणि नंतर आम्हाला कळतं की माझं चुकलं. तेव्हा चुका होणारच, पण त्याचा आपण हे घ्यायला पाहिजे की ह्या चुका माझ्याकडनं का झाल्या, पुन्हा होऊ नये म्हणून मी काय करणार.
हं, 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 हं.
कारण चुका झाल्याशिवाय आपल्याला समजत पण नाही की आपली चूक आहे म्हणून. तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. कारण आधी आई म्हणते की माझ्या या मुलीसाठी मी किती केलं, हिला दूध पाजलं, हिचं बालपणाच्या कळा शोधल्या, सुशी सगळं केलं, आणि आता ही मुलगी माझं ऐकत नाही.
हं, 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 हं. म्हणजे खरं तर आपल्याला थिअरी सगळ्यांना माहिती असते. जसं आता आपण किशोरवयीन मुलांसाठी मार्गदर्शन करतो आहोत, त्यांच्या पालकांनी पण हे सगळं ऐकून घ्यावं, जाणून घ्यावं. मुलांना राग येणार असेल तर तो आपल्या परीने शांत कसा करता येईल, त्यांना समजून कसं घेता येईल हे देखील पाहावं. मॅडम हं, हं, हं.
आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला आणखी पण सांगेल की मुलीला वाटतं किंवा मुलांना वाटतं माझे आईवडील माझ्यावरती प्रेम करत नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं. हां, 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 हां.
कारण आईवडिलांना इतकं प्रेम तुमच्या जगात कुणीही करत नाही. तुमचा किती मित्र असो, किती दोस्त असो, कोणी आईवडिलांच्या इतकं प्रेम तुम्हाला आणि विश्वास कुठेच मिळत नाही.
हं, हं, हं. कितीही भावंड असली तरी आईवडील सर्वांवर सारखं प्रेम करतात. म्हणजे एक मूल असेल तरी त्याला वाटतं आई बाबा मला आजकाल रागवतात का, माझ्यावर प्रेम करत नाही. दोन भावंड असतील तर लगेच त्यांचं थोडंसं तुलना होते की त्याला जास्त दिलं का मला दिलं का, असं काही नसतं. मॅडम आपल्याला सांगतायत की ते त्या त्या वयानुसार आपल्याला कधी कधी वाटतं आपल्याला कोणी रागवतं म्हणून. तर ही शास्त्रीय माहिती समजून घ्यावी, काय बदल होतात, काय मनात किंवा शरीरात बदल होतात आणि त्यामुळे आपण का असे वागतो याची उत्तरं मिळाली की आपसुकच मला असं वाटतं तुम्ही जे राजहंसाचं उदाहरण दिलं तर प्रत्येकजण आपल्या आयुष्यातला राजहंस होईल. हो ना?
आणि विशेष म्हणजे आपले मित्रमैत्रिणी कसे असावे
हं, हं, हं. हं, हं, हं. हो, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण जर तुमची मैत्री जर चांगली असेल तर तुमच्या चांगुलपणाला वाव असतो.
हं, हं, हं.
म्हणतात ना की विद्वानाच्या घरी तुम्ही कसे राहा तुम्हाला ज्ञान मिळेल, आणि गुन्हेगाराच्या घरात तुम्ही किती चांगले असाल तुम्ही गुन्हेगार व्हाल.
हं, हं, हं.
तर मित्रमैत्रीण निवडताना आपण काही काळजी घेतली पाहिजे.
हं, हं.
सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे कसं आहे की ती विश्वासू असायला हवी. जो म्हणजे मित्र किंवा मैत्रीण विश्वासू असायला पाहिजे.
हं, हं, हं.
तुम्हाला शाळा बंक करून सिनेमा पाहायला नेऊन कुठलेही शॉर्टकट शिकवणारा नसावा.
हं, हं, हं.
नंबर 3 आहे की तुमच्या प्रगतीची त्याला जेलस व्हायला नको, म्हणजे ईर्ष्या नको की हा पुढे गेला, मी मागे राहिला, ह्याला मी पेपर दाखवला, ह्याला जास्त मार्क मिळाले, मला नाही.
हं, हं, हं.
कारण तो मित्र आहे, त्याला मी मदत केली, मैत्रीण आहे, मी तिला मदत केली.
हं, हं, हं.
आणि ही मैत्री नेहमीसाठी असावी, 1-2 वर्षासाठी नसावी. की जो माझा नेहमीसाठी एक जरी मित्र असला तुम्हाला तरी तुमचं आयुष्य सुखात जाऊ शकतं.
म्हणजे आपल्या मित्रमैत्रिणींची माहिती पण आपण जर घरी आई-बाबांना सांगितली तर मला असं वाटतं मित्रमैत्रिणी निवडताना आपल्याला हेल्प होऊ शकते. बरेचदा मॅडम आपण असं बघतो आहोत की मुलं आहेत त्यांना ते प्रयत्न करतात की आपले मित्रमैत्रिणी चांगले असावेत, आपण सगळं हे करावं, पण तरीही एखाद्या वेळेला असं होऊ शकतं की ते निराशेच्या गर्तेत जात आहेत काही कारणाने. तर हे पालकांनी किंवा आसपासच्या समाजातील लोकांनी कसं ओळखावं?
काय असतात की ही जी मुलं असतात की ज्यांना उदाहरणार्थ मानसिक असतो यावेळेस आणि त्याचा फायदा वाईट लोक करून घेतात आणि एकदा तुम्ही त्या गर्तेत अडकले तर ते तुम्हाला त्यातनं बाहेर नाही पाडू शकत.
हं, हं, हं.
विशेषतः लहान मुलं, 12-13 वर्षाची मुलं तुम्हाला तंबाखू आणि सिगरेट घेताना दिसतात आणि मोठी माणसं त्यांना दारू पाजतात किंवा त्यांना दारूचं व्यसन लावतात.
हं, हं, हं.
आणि ह्या वयात लागलेलं व्यसन
सुटणं अशक्य. हं, हं.
आयुष्यभर ते तुमच्या पाठीमागे लागतं. त्यातनं फक्त 2% लोक बाहेर पडू शकतात.
बाहेर पडलं तरी पण तेवढ्या कालावधीमध्ये जे काही नुकसान झालेलं असेल ते मात्र निश्चित भरून निघणार नाही.
ते अपरिमित असतं, अपरिमित असतं.
हं.
कारण बरेच मुलं मेडिकलला जातात, तुम्हाला आता माहिती असेल ना की इंजिनिअरिंगला गेला नाही झाला, कारण ड्रग ॲडिक्ट.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर ह्या वयामध्ये जरी कोणी तुम्हाला म्हटलं की cigarette in my hand, I feel like a man, त्याला भुलू नका.
हं, हं. हं.
कारण मर्दानगीच्या किंवा स्त्री होण्याच्या आपल्याकडे चांगले शिवाजी महाराज आहे, त्यांचा तुम्ही आदर्श ठेवा.
हं, हं, हं.
तुमच्याकडे झाशीची राणी आहे, अहिल्याबाई होळकर आहे, ह्यांचे तुम्ही ठेवा की ह्या लोकांना कुठले व्यसन नव्हते, ते तुमचे आदर्श ठेवा. आणि लोकांना टार्गेट असतं की इतक्या मुलांना बिघडवायचं, तर त्याला तुम्ही बळी पडायला नको.
निश्चितच मला असं वाटतं की आपण आज जी माहिती सांगितली आपल्या कार्यक्रमामधनं, तर याचा उपयोग आपल्या किशोरवयीन मुलांना, त्यांच्या पालकांना निश्चित होणार आहे. मॅडम, जाता जाता काय संदेश सांगाल आपण या मुलांसाठी?
मला एवढंच सांगायचं असेल की आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी आणि वाईट गोष्टी येणारच, कारण त्यालाच आयुष्य म्हणतात. यातनं चांगलं निवडणं हे आपल्या हातात असतं. जर तुम्ही आता चांगलं निवडलं तर तुमचं भविष्य चांगलं राहील. आणि या वयातच तुम्ही तुमचे 2-4 ध्येय ठेवा की मला पुढे होऊन काय करायचं आहे, तर त्या ध्येयाच्या मागे जाण. आणि जे लोक सधन मुलं आहेत त्यांनी हा विचार करायचा की नोकरी न करता त्यांना कमीत कमी 10-100 लोकांना जॉब द्यावा, कारण त्यांचा जो वेळ असतो आतापासनं 10 वर्षाचा. धन्यवाद.
श्रोते हो, आज आपण अकोला प्रसूती व रोग संस्था महाराष्ट्र व भारतीय प्रसूती व स्त्रीरोग संघटनेद्वारा प्रायोजित कार्यक्रमामध्ये डॉक्टर आशा निकते यांच्याशी संवाद साधलात आणि त्यांच्याकडनं किशोरवयीन मुलांच्या समस्या आणि त्यावरती उपाय याविषयी माहिती जाणून घेतली. मॅडम, आज आपण AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि एवढी चांगली उपयुक्त माहिती आमच्या श्रोत्यांपर्यंत पोहोचवली, त्यासाठी धन्यवाद.